आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहू याच्या ठळक घडामोडी आपला नेहमीच सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या पुढारलेलं राहिलेलं आहे त्याच्या निमित्तानं श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात ब्रेन डेव्हलपो कार्यक्रम आमदार साहेबांनी त्यांच्या संकल्पने ते घेतला त्याबद्दल सर्वप्रथम जर तालुक्याचे होते ते आम्ही त्यांचा अभिनंदन करतो कारण निवडणुका झाल्यापासून विकासाच्या कामांचा तर बळीमान चालूच आहे पण त्याबरोबर क्रीडा असतील क्रीडा स्तरांच्या माध्यमातून राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धा आपली घेतली आता आमदार साहेबांनी सांस्कृतिक आणि मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून की कलाकार पण बोलून घेतले तिथे सर्वांगीण जर तर्ग करतो विकास बरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक विकास येथील साधारता प्रयत्न संतोष साधत्य करत आमदार माध्यमातून होत आहे त्या उद्याच्या बावीस कार्यक्रमाच्या साठी आपल्या जर तर्ग जनतेनं उत्स्फूर्तपणे इकडं उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमाचा मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा जयंतीच्या जयंतीच्या धार्मिक कार्यक्रमाचा देखील सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी तुमच्या माध्यमातून मी तमाम जनतेला आवाहन करतो दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी संध्याकाळी पाच वाजता विकास पुत्र आमदार गोपीचंद खोलकर साहेबांच्या माध्यमातून दहीहंडीचा जर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम साजरा होतो आहे या कार्यक्रमासाठी राज्याचे नेते आमदार जयाभाऊ गोरे ग्रामविकास मंत्री त्याचबरोबर आमदार सदाभाऊ खोत त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा माणिक स्वतः आमदार साहेब त्याचबरोबर ब्रह्मानंद शेठ पडळकर डॉक्टर साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा भविद्यव्य असा दहयाडीचा कार्यक्रम होतो या कार्यक्रमासाठी जर शहरातील जत ग्रामीण भागातील सर्वांनीच आपली आपल्या परिवारासह उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची खरोखरच पहिल्यांदा आपण बघतोय एक महिन्या दोन महिन्यापूर्वी जर शहरामध्ये बिरणा कॉलमध्ये बोटीचा कार्यक्रम झाला राज्यस्तरीय बोटीचा कार्यक्रम झाला त्यानंतर मला वाटते जिल्ह्यातलं पहिलं बक्षीस आहे पाच लाख पंचावन्न हजार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य असा दहिणीचा प्रोग्राम एस आर एम एम हायस्कूल येथे करण्याच नियोजित आहे या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे अनेक स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला आहे बक्षीस जे आहे ते पाच लाख पंचावन्न हजार सात रुपये म्हणजे शेवटचा आकडा शून्य शून्य सात अशा पद्धतीचं भव्य असं बक्षीस प्रथमच जत तालुक्यामध्ये देत आहोत आणि त्याच पद्धतीनं पहिल्यांदाच एवढा मोठा भव्य असा दहीहंडीचा प्रोग्राम इथं होत आहे यासाठी जत शहरातील तालुक्यातील तमाम नागरिकांना नम्र विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या वेळी आपले <coughs> संजीव राठोड आणि साजन बेदरे हेही लोक कला हे ही कलाकार हेही उपस्थित राहणार आहेत आणि कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे तरी सर्व शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांनी याचा आस्वाद घ्यावा आणि दहीहंडीच्या या प्रोग्राममध्ये सर्वांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती धन्यवाद